नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण विरारला गेलेलो होतो आणि सर्व विरारच्या रिक्षा चालकांना, नालासोपाराच्या रिक्षा चालकांना आता मीटर पासिंग ही करून घ्यावी लागणार आहे. त्याला आपण मीटर टेस्ट बोलतो. कॅलिब्रेशन मीटरचं भाडं वाढल्यानंतर त्याला भाडे सुधारणा म्हणतात, मीटरमध्ये प्रदर्शित होतं. पण वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करताना तुम्हाला गा मीटरची टेस्ट ही घ्यावीच लागते. आर टी ओ अधिकारी काय झोल करतात सगळे विरारचे बी, आणखीन गाडी विना मीटरची तशीच काय न टेस्ट घेता ती पास केली जाते आणि लुटालूट चालू होते. तर माझी सर्व विरार नगरपालिकेतील सर्व रिक्षा चालकांना आव्हान आहे की मीटरची पहिली टेस्ट करून घ्या तुम्ही आणि मीटर चालू ठेवा. आता कारवाई चालू झालेली आहे आणि मीटर आता ऑनलाईनला जाणार आहे, ऑनलाईनला प्रदर्शित होईल. आणि आर टी ओ अधिकाऱ्यांनी घोळ घातलेला आहे. विरारच्या इथं रजिस्टरमध्येच एंट्री घेतात. ही ॲक्च्युली संगणकावरती एंट्री घ्यायची आहे, पण ते विरारचे आर टी ओ अधिकारी घेत नाहीत, वडाळा आर टी ओमध्ये घेतात. आता मुंबईचे आर टी ओ अधिकारी ऑनलाईनला एंट्री, ई रजिस्टरला एंट्री घ्यायला लागलेले आहे आणि ती करावीच लागणार आहे, नाहीतर पुन्हा आणखीन पुन्हा तुम्हाला तकलीफ होईल. तर रिक्षावाल्यांनी मीटर पास केलं की त्यांना सांगायचं आमची ई रजिस्टरला एंट्री झाली पाहिजे. मग तिथं तुमचं गाडी नंबर, तुमचं नाव, मीटर क्रमांक, मीटर कुठल्या कंपनीचं आहे, टेस्ट कुठल्या अधिकाऱ्यानं केली, हे सर्व डेट्यामध्ये त्याच्यात तुमचं ऑनलाईनला दिसणार आहे, हे विसरू नका. तर तुम्ही प्रत्येकानं मीटर पास केलं की काळजी घ्या. आर टी ओ अधिकाऱ्याला सुद्धा स्पष्ट बोला, बिंदास बोला, आम्हाला रजिस्टरवरती एंट्री नको, <coughs> आम्हाला रजिस्टरवरची एंट्री नको, तुमच्या ऑनलाईनला संगणकावरती एंट्री घ्या, आम्ही तिथं उभा राहतो लाईनीत. हे बघा, ही आमची गाडीची पेपर आहेत, कागदपत्र आहेत, हा माझा चेसी नंबर आहे, इंजिन नंबर आहे, गाडी नंबर आहे, हे माझं नाव आहे, हा माझा मीटर नंबर आहे. आज तुम्ही पास केला आहे, तुमचं नाव वगैरे टाकून माझी संगणकावरती एंट्री करा. हे तुम्ही रिक्षावाल्यांनी सुद्धा, टॅक्सीवाल्यांनी बिंदास बोलायचं आहे अधिकाऱ्यांना, बिंदास बोलायचं आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि आपापले मीटर पास करून घ्या. मग काय आहे, हे बघा, तुम्ही हे करतायसा तुमचं काम चुकीचं होतं आहे, संगणकावरती एंट्री करायची आहे, परंतु मग तुम्ही म्हणतायसा गुरुला, अरे गुरु पासिंग करायचं आहे माझी गाडी, मीटर सकट किती घेणार, काय घेणार, तुमचं खोटं काम होतं, हे मात्र तुम्ही विसरू नका. संगणकावरती एंट्री ही तुमची झालीच पाहिजे.
हे मात्र तुम्ही अट्टाहास करा, नाहीतर पुन्हा तुम्हाला महिन्या दोन महिन्यानं सरकार पुन्हा आणखीन म्हणणार यान संगणकावरती एंट्र्या करा. का मग तसं करायचं? तुम्ही खाली गुरु गुरु करू नका. गुरु पंधराशे रुपये पासिंगचं घेतो ती घेतो आणि तो गुरु सांगतो काय मीटर खोलायची गरज नाही, पावती देतात मीटरवाले पावती मारून. असलं काम रिक्षा चालकाने करू नका. आपण सर्वसामान्य लोक आहोत, कष्ट करतो आणि आपली कष्टाची कमाई ही लोकं हडप करतात. बिंदास तुम्ही बोलायला शिका. आर टीवाल्याला तिथं मीटर पास करताना सरळ सांगायचं, साहेब माझी संगणकावरती एंट्री घेतलेली नाही, मला मॅन्युअल रजिस्टरमध्ये नाही. पुन्हा तुम्ही आणखीन महिन्याभरानं म्हणणार संगणकावरती तुझी मीटरची एंट्री आम्हाला पाहिजे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. बिंदास आर टीवाल्यांना सुद्धा नडा तुम्ही रिक्षावाल्यांना. तुम्ही जर नाही नडला ना तर नुकसान हे तुमचं आहे. गुरु लोक फसवतात. गुरुला काय आहे हो, तुमच्या मीटरची पावती घेतोय तशीच नाही तुम्हाला शिलन ती हातात देतोय आणि ते म्हणतोय पाचशे रुपये. तिथं पासिंग करताना दोन तीनशे रुपयाचा आणखीन चक्काचूर होतोय आणि तुमचं काम व्हायचं नाही तसं नाहीच झालं. स्वतः खिडकीवरती जावा, संगणकावरती एंट्री घ्या. पाहिजे असलं तर दहा बारा जण रिक्षावाले मारायचे, जमायचे आणि मोठ्या साहेबाकडे जायचं. मोठ्या साहेबाला बिंदास बोलायचं, बघा संगणकावरती आमची एंट्री घ्या, आमचा मीटर नंबर, आमचा गाडी नंबर, आमचा चिशी नंबर, माझं नाव आणि मा माझे टेस्ट झालेल्याची हे संगणकावरती माझी एंट्री आली पाहिजे. हेही तुम्ही स्पष्ट बोलायचं आहे. E register, E register, E register हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तुमचं काम आहे रिक्षा चालकांनो, सगळ्या महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी. तुम्ही गुरु सांगतो ते गुरुचं सोडून द्यावं. गुरु काय म्हणून तर भ्रष्टाचार होतो, तुम्ही त्यांचंच ऐकतायसा. तुम्हाला स्पष्ट बोला, रिक्षा तुमची आहे, संकट तुमच्या येतात, लुटालूट तुमची होते, पैसे तुमचे जातात, दोष तुम्हाला मिळतो आणि तुम्ही सही काम करत नाहीसा म्हणून तुम्ही कुणाला बोलत नाहीसा. बोलला तरच तुमचं काम पक्कं होणार आहे आणि संगणकावरतीच एंट्री झाली पाहिजे. एकदम तिथं पासिंगला असणाऱ्या दहा बारा रिक्षावाल्यांनी जायचं आर टी ओमध्ये, मोठ्या साहेबाला भेटायचं. कोण आहेत मोठे साहेब म्हणायचं, आम्हाला भेटायचं आहे, आमची संगणकावरती माझा मीटर क्रमांक, माझं नाव, माझा गाडी नंबर, हा सी सी नंबर, हे सगळं घ्या, ताबडतोब घ्या. आम्ही तिथं उभा राहतो. नाहीतर पुन्हा तुम्ही आम्हाला महिन्यानं दोन महिन्यानं सांगणार, ए या रे बाबांनो इथं एंट्र्या करा. म्हणजे आम्हाला आमचं काम चोख करायचं असेल तर संगणकावरतीच एंट्री झाली पाहिजे. वाहन मालकांची, रिक्षावाल्यांची, टॅक्सीवाल्यांची ही जबाबदारी आहे, हे मात्र कोणी विसरू नका. ऑनलाईनला लवकरच मीटर शो होणार आहे, हे मात्र विसरू नका. नाहीतर आता ते पासिंग करणार ह्यांच्या धांदलीच्या ह्याच्यात ते आर टीवाल्यांना काय पडलेलं नाही हो, काहीसुद्धा पडलेलं नाही त्यांना. गुरु सांगे गुरु बोले, आर टीवाला हरेन तो गुरु सांगतोय ते तुम्ही ऐकतायसा. ही सुद्धा आपली चुकी आहे. चूक सुधारा, संगणकावरती पासिंग करून घ्या, आपापली मीटर व्यवस्थित अपडेट करून घ्या फिटनेस नूतनीकरणाच्या वेळी. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.